नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Special गोष्टच्या माध्यमातून आज आपण भेटणार आहोत एकशे नऊ वर्षाच्या तरुणाला. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं, आज आपण एकशे नऊ वर्षाच्या तरुणाला भेटणार आहोत. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील नांदणी नदीच्या तीरावर वसलेल्या चिखली या गावात आज आपण आलेलो आहोत. आणि चिखली गावचे पहिले सरपंच, त्यांचं नाव हिंदूराव पांडुरंग शिंदे, त्यांना सर्वजण बाबा या नावाने संबोधतात. त्यांचा जन्म एकोणीसशे पंधराचा आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यातली जवळजवळ वयाच्या नवव्या दहाव्या वर्षापासून ते भजन कीर्तन करतात. त्यांच्या आयुष्याची जवळजवळ शंभर वर्ष त्यांनी भजन केलेत. अ, कदाचित आपणा सर्वांच्या पाहण्यामध्ये ही एकमेव व्यक्ती अशी असावी. आणि आजही त्यांना कुठला आजार नाही आहे, जो आपण अ, आजच्या अगदी अ, प्र चाळीस पन्नाशीमध्ये लोकांना आजार पाहतो, अ, त्यांना एकही आजार नाही आहे. आजही ते रानात फेरफटका मारतात, घरातली नित्यनियमाची कामं ते करतात, रोज रात्री मंदिरामध्ये जाऊन भजन कीर्तन ते नित्यनियमाने करतात. आजही त्यांचा आवाज खणखणीत आहे. आणि हे जे आदर्श व्यक्तिमत्व आहे हे आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत नक्की पहा.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना.
फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
आज आपण बाबांच्या घरी आलोय आणि सोबत आज आपण संवाद साधणार आहोत. बाबा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. स्पेशल गोष्ट नावाचं चॅनल आहे आमचं, त्याच्यात स्वागत आहे. खरं तर मला आज खूप वाटतंय की म्हणजे ज्या माणसाच्या आयुष्याला खऱ्या अर्थाने आपण समृद्ध आयुष्य जगणं म्हणू शकतोय, म्हणजे नुसतं तुम्ही मोठं आयुष्य जगला नाहीयेत, तर खऱ्या अर्थाने समृद्धता त्या आयुष्यामध्ये होते आणि तुमच्यासोबत मला संवाद साधता येतोय हे खऱ्या अर्थाने माझं भाग्य आहे. कशी आहे तब्येत आता तुमची?
ठीक आहे, चांगलं बरं आहे, ठीक.
एकशे नऊ वर्ष, एकोणीसशे पंधराचा तुमचा जन्म आहे, म्हणजे अगदी तीन चार पाच पिढ्या तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहिल्यात. मला सांगा बाबा की तुम्ही एवढं वर्ष आयुष्य जगला तर ह्याचं श्रेय कशाला द्याल की म्हणजे एवढं भरभरून आयुष्य तुम्हाला भेटलं?
श्रेयमध्ये
श्रेय म्हणजे कशामुळे तुम्ही एवढं वर्ष जगू शकला? म्हणजे आजच्या काळामध्ये लोक आपण बघतो की
मी एक भक्ती मार्ग जास्त करतो. माझ्या भक्ती मार्गावर फार प्रेम आहे.
लहानपणापासूनच,
लहानपणा दहा वर्षाच्या वयात का त्या वयापासून मी भजनात.
म्हणजे दहाव्या वर्षापासून तुम्ही भजन म्हणताय, आता जवळजवळ एकशे दहा वर्ष तुम्हाला पुढच्या वर्षी होतील, म्हणजे शंभर वर्ष तुमच्या आयुष्याची तुम्ही भजन म्हटलेत, बरोबर का? म्हणजे मी जर चुकत नसेल तर कदाचित महाराष्ट्रातील ही एकमेव व्यक्ती असेल की आयुष्यातील जवळजवळ एक शतक शंभर वर्ष त्यांनी भक्ती मार्ग, अध्यात्माच्या मार्गातून भजन वगैरे म्हटलंय. कसा नाद लागला तुम्हाला भजनाचा?
माझे वडील, माझे थोरले भाऊ तिसने नादच होता भजनांचा.
बर,
मग माझे वडील ते मला भजनाला लहानपणी घेऊन जाणार भजनात. मग तिथनं कळायला लागल्यावर ना काय शिक्षण घेतलं, काय परगावाच्या माणसांचं, चांगल्या तज्ज्ञ माणसांचं शिक्षण घेतलं. परत मी आपल्या स्वतःनं म्हणायला
भारत स्वतंत्र होताना पण तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहिलंय, म्हणजे भारत पारतंत्र्यात असताना पण तुम्ही पाहिले, कसा तो काळ होता?
पाहिलं. हां, काय काय फार फार होय, ते चांगलं होतं तिकडे.
हा, भारत स्वतंत्र झाला त्यावेळेला कसं वाटलं, तुमच्या काय भावना होत्या त्यावेळेला?
नाही, तेव्हा चांगलं तर भारत म्हणजे स्वतंत्र झाला पाहिजे असे प्रत्येकालाच वाटत होतं. असं नाही,
आणि ज्या वेळेला झाला स्वतंत्र तेव्हा काय वाटलं?
आनंद वाटला असं, आनंद झाला.
आणि मग नंतर तुम्हाला अध्यात्माची ओढ होती, भजन तुम्ही म्हणतच होता. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आपल्या प्रेक्षकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवायची आहे की अगदी चाळीशी पन्नाशीमध्ये लोकांना आता आजाराने लोक ग्रस्त होत आहे, परंतु तुम्ही एकशे नऊ वर्षाचा पल्ला गाठला, म्हणजे हा काय सोपा नाही आहे. आणि अजूनही तुम्ही अंथरुणाला खिळून नाही आहात. स्वतः इथली साफसफाई, हा जो तुम्ही सगळा परिसर पाहताय ना, इथली साफसफाई देखील बाबाच करतात. परत रानात हलकासा एक फेरफटका देखील मारून येतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑफ कॅमेरा बोलताना त्यांचे जे चिरंजीव आहेत गुरुजी, त्यांनी सांगितलं की मला शुगर बीपी आहे, पण त्यांना अजून तरी कुठला आजार नाहीये. म्हणजे वयाच्या एकशे नवव्या वर्षापर्यंत त्यांना कुठला आजार नाही. तर हे कशामुळे बाबा?
ते एक मला वाटते म भक्तिप्रेमातनं घडतंय असं,
म्हणून
असं मला तरी वाटतंय. मग असं मा माझं तरी मन आहे तसं.
रोजचा दिनक्रम कसा असतोय सकाळी उठल्यापासून तुमचा?
हां,
सकाळी उठल्यापासून दिनक्रम कसा असतोय तुमचा?
तसं काय उठलं म्हणजे एक आंघोळ करून नाश्ता बिष्टा करून परत ते तुमचं हे वाचून असं वाचन करून
बर, वाचन केल्यानंतर मग पुन्हा
काय धंदा करा, कुठं काय भांगरलं, कुठं काय कर,
म्हणजे अजून भांगलता वगैरे तुम्ही? बर
बस बांगलीत ते त्या टोला बसायचं आणि बांगलीत बसायचं.
हम्म बर, हा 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 हा.
तो
शांत काय बसत नाही तुम्ही?
शांत नाही बसत.
<laughs> म्हणजे मला तर वाटते खऱ्या अर्थाने तुमचं हे समृद्ध आयुष्याचे गुरुकिल्लीच हे तुमच्या दिनक्रमामध्ये आहे.
असं आहे. तुम्हाला सांगतो की हे जरा हात हल्ले सुटले ते सांध आणि असं निवड बसलं म्हणजे त्यावर ध्यान जातंय आणि सारखं मग चपकं सुरू होतं ते.
बरोबर. हा हा हा. हम्म. आणि कामात असल्यावर
आणि कामात असल्यामुळे त्यावर ध्यान जात नाही, दुखत नाही, ते काय नाही.
आणि
म्हणजे वर बसतो कसं काय
आणि ज्या वेळेला मंदिरात जाता, ज्या वेळेला भजन म्हणतात त्यावेळेला कसं वाटतं?
त्यावेळेला दुखतच नाही, त्या भजनाकडे ध्यान असतं.
बरं, तल्लीन होऊन जाता एकदम. बर,
आणि भजनाच ना आलं की झोपताना एक तासभर इतकं दुखते तर भयंकर दुखते, पण ती कवा मग झोप लागते मग
मला सांगा अजून तुम्हाला म्हणजे दिसतं का वाचन वगैरे पण करता तुम्ही वाटतं?
आवाज कमी दिसतोय, लय अति बारीक असलं तर वाईट थोडं कमी दिसत, नाहीतर वाचतो चांगलं.
हा, चष्मा अजून नाहीये.
नाही ना, चष्मा कवाच नाही.
बर, तुम्ही अं, म्हणजे तुमचा आहार नेमका पूर्वीपासून कसा राहिलाय?
आहार म्हणजे जेवणात काय, जेवण अगदी चांगलं असतं.
जेवणाचं कसं राहिले? हा.
आणि ते काय जास्त खाणार नाही. किती बी चांगलं असलं तर आपलं थोडं थोडंच खाणार, जास्त खाणार.
मोजकं. अं, बाबा, खरं तर तुम्ही म्हणजे जेवढं आयुष्य पाहिले तेवढं माझ्या पाहण्यात तर कोण नाही की एवढं आयुष्य पाहिलंय. नुसतं म्हणजे खूप चांगल्या अर्थाने तुम्ही आयुष्य जगलाय. तर आपली जी नवीन पिढी आहे, आपले जे अ, तरुणाई असेल किंवा बाकीचे पण प्रौढ माणसं असतील, तर ह्यांना तुम्ही काय संदेश द्याल? म्हणजे त्यांनी आयुष्य त्यांचं कसं जगायला पाहिजे?
असंच माझ्यागतच गेलं पाहिजे, असं गेलं पाहिजे चांगलं व्यवस्थित. परमेश्वरानं असं माझ्यागतच प्रत्येकाला दिलं पाहिजे असं माझं जर मन आहे.
म्हणजे समाधान वाटतंय का आज की म्हणजे एवढं आयुष्य चांगलं तुम्ही जगू शकला?
होय, समाधान.
अ, कीर्तनाचा नाद तुम्हाला कधीपासून लागला?
अहो ना, लहानपणापासून
लहानपणापासून? म्हणजे
भजनाचा नाद लहानपासूनच.
मग तुम्ही बाहेर पण म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर पण कीर्तन वगैरे बाहेर करत होता?
होय.
होय ना? कुठं कुठं जायचा?
असे ज्याकडं आमंत्रण येईन तिकडे जाणार.
होय का? कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन देखील करायचं काम.
कीर्तन करीत नाही, भजनच नाही, भजन नुसतं गातो, कीर्तनात काय मग करीत नाही.
भजन, हा. बर.
हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण.
आता त्यांचं वय सध्या बघितलं तर एकशे नऊ वर्ष त्यांचं वय आहे. आता एकशे नऊ वर्षाची व्यक्ती इतरत्र असू शकतात, म्हणजे शरीराने सदृढ असणार आहे, परंतु या वयामध्ये असं गायन करणारी व्यक्ती म्हणजे आम्ही तरी कुठे अजून तशी व्यक्ती पाहिलेली नाही. ते तशी व्यक्ती जर आमच्या सोबत आहे ह्याचा आम्हाला एक म्हणजे भाग्यवान आहे आम्ही की ते आमच्या सोबत आहेत. आणि अजून त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गायनाव्यतिरिक्त त्यांचे शरीराचे म्हणजे त्यांची नजर अजून ठीक आहे, दात त्यांचे चांगले आहेत, अजून चालतात, अजून शेतामध्ये काम करतात, प्लस स्मरणशक्ती त्यांची आणखीन चांगली आहे. ते स्वतः आम्हाला भजनामध्ये प्रत्येकाला स्वतः त्यांच्या मोबाईलवरून कॉल करत असतात. मग असं या या वयामध्ये हे सगळं आणि स्वतः ते गाडीतून प्रवास करतात, म्हणजे टू व्हीलरवरून सुद्धा अजून सुद्धा ते फिरतात इकडे तिकडे.
फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
इंद्र पांडुरंग शिंदे हे आमच्या परिवारातील लहान सासरे माझे. हे पहिल्यापासून अगदी म्हणजे अगदी शांत. यांचा स्वभाव इतका शांत की त्याला आमच्या घराण्यात नऊ गावातच तोड नाही. त्यांचं आज वय एकशे नऊ असून त्यांना पहिल्यापासून भजनाचा छंद. जो आवाज त्यांच्या तरुणपणात होता तोच आज आहे, त्याच्यात एक किंचित फरक नाही. विशेष सांगायचं म्हणजे आमच्या घरचं ते वैभव असून आमच्या गावचं सुद्धा आज ते आमचं वैभव आहे. आणि इतका त्यांना भजनात छंद आहे, ते पाच ते सहा तास मांडी सुद्धा हलवू शकत नाहीत. एक प्रकारचा कोकिळासारखा आवाज त्यांना कुणी त्याच्यात बदल केलेला किंवा घाईगडबड केलेली, कसं तरी भजन करायचं म्हणून केलेला असल्यातला प्रकार आवडत नाही, ते खूप मग चिडतात. पण इतर वेळेला त्यांचा स्वभाव इतका शांत इतका शांत, ते कधीच कुणावर चिडलेले रागवलेले आम्ही तरी आमचं लग्न झाल्यापासून पाहिलंच नाही. आणि ते आम्हाला इतके हवे हवे सगळ्यांना वाटतात की म्हणजे त्यांच्याबरोबर बसण्याचा बोलण्याचा असा कुणाला कंटाळवाणी तिरस्कार असली आमच्याकडं म्हणजे असं आमच्या आमच्याकडं ना अपेक्षा बी नाही त्यांच्याकडून आणि आमच्याकडून बी त्यांना नाही. ते सगळ्यांना इतके मनसोक्त आवडतात. आमचा परिवार त्यांच्या भावांचा चौघांचा आहे, ते सगळ्यात लहान आहेत. मग ते पहिल्यापासून जसे त्यांच्या भावांचे लाडके होते तसेच आजपर्यंत ते आमच्या चारही घराचे लाडके आहेत आणि ते आम्हाला सर्वांना खूप आवडतात. आणि त्यास अजून त्यासनी आयुष्य लाभो आम्ही हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचने लोचने लोचने.
त्यांना भजनाचा पूर्वीपासून नाद पूर्वीपासून नाद असा आहे आणि शेतीचंही काम अगदी ते पूर्वीपासून करीत होते. चार जनावरं असायची, पण सायकलीवरून ते आपलं त्या जनावरांची वैरण मोठं वजं घेऊन येत होते. असं ते कामही पूर्वी त्यांनी भरपूर केलेलं आहे. आणि सोवलीचे जे जिजाराम बुवा होते त्यांच्याबरोबर ते कीर्तनालाही बाहेर जायचे. स्वातंत्र्यपूर्व काळात कीर्तनातून जिजाराम बुवा जनजागृती करत होते, त्यांच्याबरोबर तेही असायचे आणि तेही जनजागृतीत सहभागी व्हायचे. असं ते काम कायम करीत होते. त्याचबरोबर त्यांना आतापर्यंत अजून कुठलाही आजार नाही, त्यांना बी पी नाही, शुगर नाही किंवा कुठलीही कुठलाही आजार नाही. शांत जीवन असं ते जगत असतात. त्यांचं जेवणही अगदी थोडंसंच असतं, त्यांना जेवणाचा आग्रहही केलेला चालत नाही. अशा प्रकारे ते त्यांचं जीवन आहे. आणि भजनाचा खूप नाद आहे. भजनाला एकदा जा गेल्यानंतर जाऊन बसल्यानंतर भजन मोड भजन मोडल्याशिवाय उठत नाहीत. असंही त्यांचे म्हणजे बसण्याची एक त्यांच्याकडे भरपूर ही आहे. अशा प्रकारची माहिती त्यांच्याबद्दल.
म्हणजे बाबांचं वय एकशे नऊ वर्षाचं रनिंग एज आहे. त्यांनी प पंचवीस वर्ष गावाचं नेतृत्व केले, सरपंच पद भोगले, गाव सगळा त्यांनी यथेच्छ केलेलं आहे. आणि त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये बरीच शेतकऱ्याचं म्हणा किंवा गावचं हित झालेलं आहे. यात्रा कमिटी म्हणा, ते सगळे त्यांनी भोगलेले आहेत. आणि त्यांचा परिवार असा आहे की सगळी माणसं धार्मिक वृत्तीची आहेत. बाबा हे धार्मिक वृत्तीचा मनुष्य आहे. त्यांना भजन कीर्तन म्हणजे पारायण हे सगळे त्यांनी आज एवढे एकशे नऊ वर्षाचे वय जरी रनिंग असले तरी ते ॲडजस्ट करतात. आणि त्यांची सगळी मु मुलं मुलगा एक आहे, नातू पण एक आहे, परतोंड पण एक आहे. सगळा परिवार त्यांचा चांगला आहे. आणि लोकांच्या हित लोकांच्या कामाचा त्यांच्या लेखाजोखा आहे. ते स्वतः लोकांची कामं करतात आणि निस्वार्थीपणे जनतेची सेवा करतात. हा त्यांचा मेन आदर्श आहे.
बाबांचं आयुष्य खरं म्हणजे भजनांच्यामुळंच वाढलं. भजनानं श्वासोच्छ्वास, देवाचं नामस्मरण ही कंटिन्यू चालू असल्यामुळं त्यासनी आयुष्य वाढून एकशे नऊ वर्ष झाली. त्यामुळे त्यांच्या कष्टाचं बी आहे, म्हणजे बांगालनं अमकं तमकं कंटिन्यूच कष्ट असल्यामुळं त्यांचं शरीर सायकली अधिक ह्याच्यामुळं निरोगी राहील. त्यामुळं त्यांचं आयुष्य एकशे नऊ वर्ष. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरणामुळं त्यांचं आयुष्य जास्त वाढलं. ही मला म्हणजे बाबांच्या विषयी म्हणजे पहिल्यापासून ना देवाच्या नामस्मरणामुळेच त्यांचं आयुष्य वाढलं. असंच आयुष्य टिकून राहून असंच त्यांच्या शरीराला सम समृद्धी अशीच राहते.
बाबा मला नेहमी सांगायचे की माझा जन्म हा मी लहान होतो, मला जे पहिलं महायुद्ध झालं त्याचा थोडंसं मला जरा जाणीव होती की महायुद्ध कसं असतं किंवा काय. तर या माझ्या गावामध्ये जे चिखलीचे ग्रामपंचायत आहे त्याचे संस्थापक चेअरमन हे बाबा पहिल्यांदा झाले आणि त्यातून बाबांची जी काय ना समाजाप्रती होती, जी काय मा बाबांची ओढ समाजाप्रती होती ते त्यातून आपल्याला दिसून येईल. खरं तर त्यावेळेला सुद्धा जी काय लोकं बाबांच्या सोबत होती ते आजही मी जरी पाहिले तर बाबांच्या नंतरचे जे काय दहा पंधरा वीस वर्षाच्या मागची जी काय लोकं होती ते सुद्धा अगदी बाबांना बाबांचे विचार ऐकण्यासाठी, बाबांचे जे काय आचार आहेत किंवा बा बाबांचं राहणीमान आहे ह्याच्याकडे कुठेतरी आकर्षित होऊन ही लोकं नेहमी बाबांच्याकडे येत जात असत. म्हणजे बाबांचं एकंदरीतच आपण जर आयुष्य जर पाहिलं तर अजान शत्रू आणि कुणालाही न दुखवणारा, कुणालाही पाठीमागं सर न म्हणणारा आणि एक होतं त्यांच्याकडं की तडजोड तडजोड करत असताना कोणावरतीही अन्याय न करता झालेली तडजोड त्यांना मान्य होते. एकंदरीत बाबांचं राहणीमान, जीवन या ज्या गोष्टी जर पाहिल्या तर अगदी साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी हे म्हटलं तरी बाबांच्या बाबतीत काय वावगं ठरणार नाही. खरं तर बाबांना इथून पुढची पुढच्या काळासाठी आणि भावी आयुष्यासाठी मी खूप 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 शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. निघालो घेऊन निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंदाने गान, आम्ही भाग्यवान आनंदाने गान, झुलते हळूच दत्ताची पालखी.
खरंच म्हणजे खरं तर त्याच्यापासून खूप मोठी प्रेरणा, म्हणजे आपण आपले आदर्श खूप दूरवर शोधत असतो, परंतु आपल्या जवळच आणि आपण ज्या समाजात राहतो त्याच ठिकाणी आदर्श आपल्या जवळ असतात, परंतु आपली नजर तिथपर्यंत जात नाही. एकशे नऊ वर्षाचं आयुष्य आणि त्या एकशे नऊ वर्षाच्या आयुष्यामध्ये निरोगी माणसाने कसं असावं, अध्यात्माची जोड आयुष्य जगताना कसे असावे आणि एक निर्मळ प्रेमळ आयुष्य कसं जगावं, एक साधेपणाचं आयुष्य कसं जगावं,
ह्याचा वस्तुपाठ किंवा ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अ, बाबा आहेत आणि बाबांना खरंच अ, आमच्या स्पेशल गोष्टतर्फे सलाम आहे तुम्हाला बाबा.